असं म्हणतात की राजकीय वरदहस्त असेल तर गुन्हेगार कायद्याच्या कचाट्यात सापडत नाही. पण कर्नाटकचे माजी खासदार prajwal revanna यांच्या बाबतीत कायदा वरचढ ठरलाय. जनता दल सेक्युलरचे माजी खासदार prajwal revanna यांना बलात्कार प्रकरणात न्यायालयानं दोषी ठरवलंय. कर्नाटकच्या विशेष न्यायालयानं हा निर्णय दिलाय. prajwal revanna हे देशाचे माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा यांचे नातू आहेत. रेवण्णा यांना शिक्षा होणारं हे प्रकरण नेमकं काय आहे, काय घडलं होतं ज्यामुळं माजी पंतप्रधानांच्या नातवावर कोठडीत जाण्याची वेळ आली आहे, सगळं पाहूया सविस्तर या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील. तुम्ही ही बातमी पाहताय Lokmat डॉट कॉम वर. prajwal revanna कर्नाटकच्या हसन लोकसभेचे माजी खासदार, देशाचे माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा यांचे नातू. prajwal revanna यांना राजकीय वारसा मोठा लाभलाय, कारण प्रज्वलचे आजोबा पंतप्रधान, काका कर्नाटकचे मुख्यमंत्री आणि वडील मंत्री होते. दहा वर्ष जेडीएस मधून राजकारण करताना रेवण्णानं दोन हजार एकोणीस मध्ये हसनमधून पहिल्यांदा लोकसभा निवडणूक लढवली आणि जिंकलीही. पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत प्रज्वल रेवण्णांना पराभवाचा सामना करावा लागला. आता धक्कादायक बाब म्हणजे बलात्कार आणि लैंगिक छळ प्रकरणात रेवण्णा दोषी ठरलेत. घरकाम करणाऱ्या सत्तेचाळीस वर्षाच्या महिलेवर रेवण्णा कुटुंबाच्या फार्म हाऊसमध्ये बलात्कार केल्याप्रकरणी prajwal revanna यांना दोषी ठरवण्यात आलंय. कर्नाटक उच्च न्यायालयानं हा निकाल दिलाय. न्यायालयानं दोषी ठरवल्याचा निर्णय दिला तेव्हा रेवण्णा न्यायालयातच ढसाढसा रडू लागले असं सांगितलं जात आहे. खरं तर prajwal revanna यांच्यावर लैंगिक छळाचे अनेक गुन्हे दाखल आहेत. तसंच काही महिलांवर बलात्कार केल्याचा आरोपही त्यांच्यावर आहे. माजी पंतप्रधानांचा नातू असतानाही या आरोपांमुळे जेडीएसनं रेवण्णा यांना पक्षातून निलंबितही केलं होतं. पण मग आता माजी खासदार prajwal revanna यांना शिक्षा झालेलं हे सेक्सटेप प्रकरण काय आहे? हे प्रकरण बाहेर कसं आलं? न्यायालयात काय घडलं? सगळं सविस्तर पाहूया. जेडीएसचे माजी खासदार prajwal revanna यांच्यावर बलात्काराची चार प्रकरणं दाखल झाली. त्यापैकी एका प्रकरणात त्यांना दोषी ठरवण्यात आलंय. सत्तेचाळीस वर्षांच्या घरकाम करणाऱ्या महिलेवर बलात्कार केल्याप्रकरणी रेवण्णा दोषी ठरवले गेले. लोकसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा काळ होता. त्याच दरम्यान प्रज्वल रेवण्णांच्या घरात काम करणाऱ्या एका महिलेनं त्यांच्या विरुद्ध लैंगिक छळाची तक्रार दाखल केली होती. याशिवाय बंगळुरूमध्ये सार्वजनिक ठिकाणी अनेक पेनड्राईव्ह सापडले होते, ज्या पेनड्राईव्हमध्ये तीन हजार ते पाच हजार व्हिडिओ असल्याचा दावा करण्यात आला होता, ज्यात प्रज्वल महिलांचा लैंगिक छळ करताना दिसत होते. व्हिडिओंमध्ये महिलांचे चेहरे स्पष्ट दिसत होते. त्यानंतर प्रज्वल रेवण्णावर लैंगिक छळाचे अनेक गुन्हे दाखल झाले. सेक्स टेपचं हे प्रकरण उघडकीला आलं त्यानंतर राज्यासह देशातही खळबळ उडाली. प्रकरणाचं गांभीर्य पाहून बलात्काराच्या प्रकरणांची चौकशी करण्यासाठी एस I T स्थापन करण्यात आली.
या सगळ्या तपासानंतर प्रज्वलवर बलात्कार, विनयभंग, ब्लॅकमेलिंग आणि धमकी देण्याचे आरोप असलेले तीन मोठे गुन्हे दाखल करण्यात आले. विशेष म्हणजे महिलांवर बलात्कार केल्यानंतर रेवण्णा त्यांना सरकारी नोकरी देण्याची ऑफर द्यायचा अशीही बाब तपासात पुढे आल्याचं सांगितलं जात आहे. बलात्काराचं हे प्रकरण बाहेर आलं ते रेवण्णाचा माजी वाहन चालक कार्तिक एन याच्यामुळं. तोच या प्रकरणात महत्वाचा साक्षीदार ठरलाय. प्रज्वल रेवण्णाचे अश्लील व्हिडिओ सार्वजनिक केल्याबद्दल कार्तिक एनवरही गुन्हा दाखल झाला होता. विशेष न्यायालयात झालेल्या सुनावणीवेळी कार्तिकनं जी माहिती दिली त्यानुसार त्यानं एकदा प्रज्वल रेवण्णाचा मोबाईल चोरून पाहिला होता. त्यात या प्रकाराचा उलगडा झाला. दरम्यान दोन हजार बावीस साली कार्तिक आणि prajwal revanna आणि त्यांच्या कुटुंबियांचं जोरदार भांडण झालं, ज्यामुळे कार्तिकनं त्यांची नोकरी सोडली. कार्तिकनं दिलेल्या माहितीनुसार प्रज्वल रेवण्णाच्या व्हिडिओचा पेनड्राईव्ह कार्तिकनंच भाजपचे नेते आणि वकील जी देवराजे गौडा यांना दिला होता. गौडा यांनी हासन विधानसभा मतदारसंघातून प्रज्वलचे वडील एच डी रेवण्णा यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. हे सगळं प्रकरण न्यायालयात गेल्यानंतर पुढे काय घडलं तेही महत्वाचं आहे. राज्य सरकारच्या विशेष तपास पथकानं एकशे वीस साक्षीदारांचे जबाब या प्रकरणात नोंदवले. पीडितांच्याही तक्रारी घेतल्या. केससाठी महत्त्वपूर्ण पुरावे गोळा केले. या सगळ्या आधारावर प्रज्वलवर कलम तीनशे शहात्तर दोन न नुसार वारंवार बलात्कार करणं, कलम पाचशे सहा, कलम तीनशे पंचेचाळीस अ, ब आणि क यानुसार वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले. एकंदरीत निवडणुकीच्या धामधुमीत बलात्काराचं हे प्रकरण दोन हजार चोवीस साली बाहेर आलं. व्हायरल व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलेल्या या बलात्कार प्रकरणात prajwal revanna यांच्यावर गुन्हा दाखल झाला. गुन्हा नोंद झाल्यानंतर चौदा महिन्यांनी या केसचा निकाल लागलाय, ज्यात prajwal revanna दोषी ठरलेत. या प्रकरणामुळे माजी पंतप्रधानांच्या नातवाची राजकीय कारकीर्द संपुष्टात आल्याचं दिसतंय. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.